नमस्कार मित्रांनो, आपण आलो तर राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बाजारामध्ये.
चांगली नाही वाटत, काही पांढरा व्हायला पाहिजे आपली. हा चांगला काढा ना बाबा. आता सगळं मालक जसं बाजूला हो, बैलाची मुटकी आली पाहिजे आपल्या. मुटका असं दिसलं पाहिजे जनावराचं टकाटक, माणसाचं दिसलं नाही चालतं. बाळी दाखवून घे,
नाही
बाळी दाखवून.
नमस्कार दादा, कसे दातामध्ये?
नमस्कार. बिंदात आहे, दोन्ही आदत आहे.
बिंदात वासर आहे का? काही रिंग्याला वगैरे आणले का?
हा, टांग्याला आणेल.
टांग्याला आणले का? गरीबी आहे ना, लाल कंधार.
गरीब एकदम गरीब.
लेकरान धरायचं, बैलक्ष्मण धरायचे, लहान लेकरू पाच वर्षाचे लेकरू आणायचं त्याच्या हातात द्यायचं.
कोणा धरा त्याचं भोंगळं पोरगं धरतो त्याला, आता एवढंसं पोरगं त्याचं
तर काय किंमत सांगते यांची?
त्याची नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा वही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस एकोणसत्तर सतरा सतरा.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस एकोणसत्तर सतरा. अजून जोड आहे का तुमच्याकडं?
नाही, एकच आहे. आपण शेतकरी शेतकरी व्यापारी नाही, शेतकरी.
शेतकरी शेतकरी. बघा मित्रांनो, बिंदात वासरं आहे आणि रिंग्याला आणलेले, बाकी कामाला काही आणलेले नाही अजून.
जे ते.
बरोबर आहे, जे ते समोर आहे.
हा मागून पुढून आता क्लिअर हिडवाला पाहिजे त्याचा. रोड चीज काढा.
महाभारत.
नमस्कार भैया, कशी दातामध्ये?
नमस्कार. सहा सात आठ.
सहा सात दात आहे का?
हा.
कामाला सर्व गॅरंटी ना?
हो.
मारणार नाही याची पण गॅरंटी.
नाही, मारण्याची पण गॅरंटी.
कुठली जोड?
ही सावरखेडा वंदन वरुडजवळ.
सा सावरखेडा.
हो.
सर्व कामाला गॅरंटी आहे.
गॅरंटी.
काय किंमत सांगता?
पासष्ट हजार सांगायचे.
पासष्ट हजार सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा. हा, कमी जास्त होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ बारा एकोणसत्तर एकोणऐंशी.
त्र्याण्णव झिरो नऊ बारा
एकोणसत्तर एकोणऐंशी.
एकोणसत्तर एकोणऐंशी.
हो.
एकच जोड आहे की?
हो, एकच जोडे.
सर्व कामाला गॅरंटी मित्रांनो आणि मारणार नाही यांची पण संपूर्ण गॅरंटी आहे जोडीची. दातात कसे सांगितले?
सहा सात आठ.
सहा सहा दात सांगितले.
साहेब
गरीब आहे ना? लहान लेकरांना सोडा, बैना सोडा, बैलक्ष्मीने सोडा, मारणार नाही यांची संपूर्ण गॅरंटी.
नमस्कार दादा, कसं आहे दातात?
नमस्कार नमस्कार. दातात बिनदात.
बिंदात वासरू आहे.
हो.
पट्टीवर आणले का?
अं, पट्टीवर तर नाही, पण टांग्याला आणलेलं आहे.
टांग्याला आणले का?
हो.
बाकीच्या कामाला नाही का?
अं, कामाला नाही धरला अजून. नाही.
बर बर.
चाळीस गावची खरेदी.
हम्म चाळीसगावची खरेदी आहे का?
चाळीस गावची खरेदी. हा.
अं, काय किंमत सांगता दादा याची?
हे जे सांगाल चाळीस हजार.
सांगायचे चाळीस हजार आहे का? व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
थोडेफार करू कमी.
बरं बरं चालेल. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस शहात्तर अठ्ठावीस अठ्ठावन्न.
एक्क्याण्णव पंचेचाळीस
शहात्तर अठ्ठावीस अठ्ठावन्न.
शहात्तर अठ्ठावीस अठ्ठावन्न हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
अठ्ठावन्न.
वासरू जर आवडल्यास बिंदात वा बिंदात सांगितलं ना, बिंदात वासरू आहे. बघा मित्रांनो, बिंदास वासरू आहे. वासरू आवडल्यास कॉल करू शकता तुम्ही. नमस्कार दादा, कसे आहे दातामध्ये?
नमस्कार. बिंदा दे दोन्ही.
बिंदात वासरू आहे का?
हो.
रिंग्याला आणलेली का?
रिंगेला बैलगाडीला आणेल.
बैलगाडीला आणि रिंग्याला आणलेली.
रिंगेला आणेल.
गरीब आहे ना?
गरीब लहान लेकरांना धरायचे.
अजून जोड्या आहे का तुमच्याकडं?
हा आहे ना.
कुठे?
एक आणखी ह्यो एक आहे, बाकीच्या घरी आहे.
असं आहे का? बाकीचे घरी. कोणतं गाव तुमचं?
मसला.
मसला. मसला कोणता आहे?
मसला आहे दाभडीजवळ, दाभडी चिखली.
दावाडी मसला.
हा.
अं, काय किंमत सांगता दादा याची?
हे शेहेचाळीस हजार सांगतो आपण दोन्ही. हा,
शेहेचाळीस हजार रुपये. व्यवहारात बसल्यानंतर बरं कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहार कमी होऊन जाईल ना. हो चालेल.
मोबाईल नंबर सांगा दादा.
चौऱ्याण्णव झिरो तीन वीस अठ्ठ्याण्णव
चौऱ्याण्णव झिरो चौऱ्याण्णव झिरो तीन वीस अठ्ठावीस वीस अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस.
भरपूर जोड्या त्यांच्याकडे असतात, बाकीचे विकल्या त्यांनी, काही घरी आहे आणि दर रविवारी ते बाजारामध्ये येत असतात. भैया हे कसं आहे दातात?
बिंदा ते देऊ.
हा पण बिनदात आहे. अं, कामाला वगैरे आणले का?
झाली मग.
असं आहे का? हा आणलेला आहे.
आणलेला आहे कामाला.
मारणार नाही याची गॅरंटी?
नाही, साऱ्याची गॅरंटी देऊ, मारवायची बसाची.
बरं बरं. याची काय किंमत सांगता?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये. व्यवहार व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहाराला बसलं कमी जास्त.
किती दात या?
हे घरच्या गायचा बिंदास आहे, टांग्याला चालू आहे.
बिनदात वासरू आहे, तांग्याला चालू आहे.
चालू आहे. हे घरच्या गायचा हा चाळीसगावला नेऊन सोडला.
मारणार मारणार नाही याची पण गॅरंटी आहे.
नाही, मारणार नाही. घरी बा मुलं सगळं सगळं.
लहान मुलं सोडतात, बाई माणसं सोडतात, मारणार नाही याची गॅरंटी. काय दादा याची किंमत काय आहे?
याची आपण सांगितले सव्वीस हजार.
सव्वीस हजार सांगता का?
हो.
आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
मोबाईल नंबर जो पहिला सांगेल तोच.
हा, तोच.
बरं चालेल दादा.
पहा बरं मग. अरे का सेठ?
नमस्कार. किती जोड्या आणल्या आज?
एवढ्या का हे यायचे आहे कालू भाऊ. हो दादा, हे याल बोला.
नमस्कार दादा. कसे आहेत हातामध्ये?
चार चार दात.
चार चार दात आहे का?
हा,
कामाला वगैरे सर्व गॅरंटी, मारणार नाही यांची पण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
चालू आहे. गॅरंटी गॅरंटी नाही नाही नाही, गॅरंटी, पुरी गॅरंटी.
काय किंमत सांगता त्यांची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये किंमत आहे.
हा,
व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल, सत्तरपर्यंत सुटून जाईल.
सत्तर लाख का देणं आहे. हा,
<clears throat> मोबाईल नंबर सांगा. अजून आहे का तू बैल दुसरे? हे पण आहे का? हे कसे कडदात झालेले आहे का?
करतात करतात.
कडदात झालेले. आणि त्यांची काय किंमत सांगता?
यांची पंच्याण्णव सांगतो भाऊ.
पंच्याण्णव. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल होऊन जाईल. आणि हा दादा
याची काय तीस हजार रुपये.
<clears throat> दातात कसा आहे?
सहा जाते.
सहा दात. कामाला चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
याची पण संपूर्ण गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा मग.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर नंबर आहे मित्रांनो त्यांचा. आणि <clears throat> दर रविवारी ते येत असतात आणि बऱ्याचशा जोड्या त्यांच्याकडे असत्या मित्रांनो. <clears throat> जोड्या आवडल्यास कॉल करा त्यांना.